आज आम्ही अमरावती जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने अ, पोलीस स्टेशन येथे एक अ, विकृत व्यक्ती जो स्वतःला बजरंग दल, गौरक्षक, ओम बिर्ला यांच्या टीममधला आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे असा तो स्वतः त्या व्हिडिओमध्ये सांगत आहे आणि तो आपल्या देशाचे पंचवीस खासदार आणि आमचे काँग्रेसचे नेते खासदार राहुलजी गांधी यांना गोळीने उडवून देण्याची धमकी देत आहे. अशा विकृत व्यक्तीला तात्काळ शासनाने, सरकारने त्याला अटक करण्यात यावी आणि त्याच्यावर गुन्हे नोंद करण्यात यावी, यासाठी आम्ही आम्ही आज इथं पोलीस स्टेशनमध्ये सगळे युवक काँग्रेसचे मंडळी इथं आलेलो आहे. असं जर नाही झालं, त्याला जर त्यांनी दाब नाही दिला तर आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने संपूर्ण जिल्हाभर तालुक्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारू.
युवक काँग्रेसच्या वतीनं अमरावती सिटी कोतवालीमध्ये आत्ताच एक निवेदन देण्यात आलं. या मनुवादी लोकांच्या म्हणजे यांच्या डोक्यात पूर्णपणे सत्ता गेलेली आहे. यांनी पंचवीस खासदारांना मारायची धमकी तो राजसिंग अमेरा देतोय. सोशल मीडियावर सांगतो आहे की मला अटक झाली तर चालेल, मला पोलिसांची भीती नाही, काही नाही. म्हणजे तो राहुल गांधींना घरी जाऊन मारायची धमकी जो सोशल मीडियाद्वारे देतो. स्वतःला ओम बिर्लाचा माणूस म्हणतोय, स्वतःला गोरक्षक म्हणतोय. ज्यांनी दाभोळकर सारख्या लोकांना यांनी म्हणजे जे विचारांनी संपवू शकत नाही तर याही गोळ्यांनी संपवायची जी भाषा करतात, यासाठी आमचं एक युवक काँग्रेसचं निवेदन होतं. पंचवीस खासदारांपैकी आपल्या अमरावतीतले सुद्धा एक खासदार त्यात आहे की या पंचवीस खासदारांना तो गोळ्या झाडून उडवायची धमकी देतोय. माझं सीपी साहेब, ठाणेदार साहेबांना एकच म्हणणं होतं की त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करा, त्यांना अटक करा, नाही तर युवक काँग्रेस संपूर्ण जिल्ह्यात, संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात पूर्ण गांधीगिरीचं आंदोलन तर आम्ही करतोच, नाही तर आम्ही भगतसिंग आमच्या अंगात घुसायला काही वेळ लागणार नाही.
जे राजसिंग अमेरा या व्यक्तीने आपण बघितलं की जी राहुल गांधी यांनी काँग्रेसचे पंचवीस खासदारांना जीवे मार धमकी दिलेली आहे, तर याबद्दल आमचं म्हणणं आहे की याच्यामागे फक्त तो व्यक्ती नसून एक विचारधारा आहे, एक विचारधारा आहे. आपण बघितलं की महात्मा गांधींपासून घेऊन म्हणजे कलबुर्गी, पानसरे, दाभोळकरापर्यंत जी विचारधारा आहे की म्हणजे जी मनुवादी प्रवृत्तीवर, सनातनी प्रवृत्तीवर आघात करणारी विचारधारा आहे, ते व्यक्ती आहेत त्यांना विचाराने संपवता येत नाही, त्यांना गोळीने संपवायचं ही विचारधारा आहे यांच्या मागे. आणि याचा बोलतो धनी कोण आहे याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि उद्या जर काही बरं वाईट झालं कोणाही काँग्रेसच्या कोणाही पदाधिकाऱ्यासोबत तर त्याचा जनक्षोभ उसळणार आहे, याची या सरकारने दखल घ्यावी. आणि याच्या मागे यांचा बोलवता धनी कोण आहे, याच्या मागे याची मॉडस ऑपरेंडी काय आहे याचा छडा लावण्यात यावा अशी आमची मागणी आहे.